मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश आले म्हणून सोलापूरच्या गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीनं मरीआई चौक येथे लाडू वाटून जल्लोष करण्यात आला. याप्रसंगी गवळी तालीम संघाचे अध्यक्ष महादेव गवळी, हेमंत पिंगळे, शामराव गांगर्डे, लहू गायकवाड, औदंबरबुवा जगताप, अरुणभाऊ घुले, वामन वाकचौरे, विष्णू जगताप, संदीप काशीद यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविकातून हेमंत पिंगळे यांनी मरीआई चौकाला मनोजदादा जरांगे सर्कल नामकरण करण्याचा प्रस्ताव महापालिकेकडे देण्याची मंडळाला विनंती केली. माऊली पवार यांनी सकल मराठाच्या प्रत्येक आंदोलनात गवळी तालीम संघाचा पाठिंबा असतो असे स्पष्ट केले. राजन जाधव यांनी सोलापुरातील सकल मराठा आंदोलनाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा गवळी वस्ती तालीम संघाचे योगदान मोलाचे होते असे सांगितले जाईल असेही स्पष्ट केले. यावेळी गणेश देशमुख यांनीही आपले विचार मांडले.
प्रेम सोलापुरात कमी समाज असताना तुम्ही समाजासाठी झटला. इथून पुढे गवळी वस्तीचा जरी माणूस कधी गाठ पडला तर त्याला चहा पाजल्याशिवाय मी पुढे जाणार नाही. परिस्थिती नाही पण चहा पाजल्याशिवाय पुढे जाणार नाही. एवढंच बोलतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमाला आपण सगळेजण या ठिकाणी जमलात. सर्वप्रथम गवळी वस्ती आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व लोकांचे या ठिकाणी मी आभार मानतोय, कारण आजचा कार्यक्रम म्हणजे सकल मराठा समाजाचा कोणताही कार्यक्रम जरी असला आणि त्या ठिकाणी गवळी वस्तीचं योगदान नाही असं कधीच होत नाही. सकल मराठा समाज हा ज्या ज्या वेळेला आंदोलन करतो त्या त्या वेळेला माऊली पवार एकटा पडलेला दिसला की त्यावेळेला सगळी फौज आणि रसद ही गवळी वस्ती आम्हाला या ठिकाणी पुरवते. गवळी वस्ती म्हणजे सकल मराठा समाजाचा ऑक्सिजन आहे आणि या ऑक्सिजन शिवाय सकल मराठा समाज जगू शकत नाही अशी या ठिकाणी गवळी वस्तीची ख्याती आहे. आणि याच गवळी वस्तीचं या ठिकाणी आभार मानतो. ज्या ज्या लोकांनी आजचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी म्हणून ज्यांनी धडपड केली त्या सगळ्या लोकांचा या ठिकाणी आभार मानतो. ज्या ज्या लोकांना आमच्या बरोबर जे आलेले होते चालक, त्यामध्ये बरेच लोक असे होते की साठ पासष्ट सत्तरच्या पुढचे होते, ज्याचे दोन दोन वेळा बायपास झालेले होते. ते दोन दोन वेळा बायपास झालेले माणसं सुद्धा मोटरसायकलवर बसून मागणं आली. त्यांचा तो उत्साह बघून आम्ही जे पुढे काम करत होतो आम्हाला त्याच्यापेक्षा दहा हत्तीचं बळ मिळालं. ही माणसं जर करत असेल तर आम्ही केलंच पाहिजे असं म्हणून आम्ही त्या ठिकाणी पळत होतो. जे जे लोक या ठिकाणी आले, ज्या ज्या लोकांनी दृश्य स्वरूपात अदृश्य स्वरूपामध्ये या आंदोलनाला मदत केली, ज्या ज्या लोकांनी आमची पुण्यापर्यंत व्यवस्था केली, पुण्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमची व्यवस्था केली, या सर्व लोकांचं या सगळ्या लोकांचं या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आजचा हा जल्लोषाचा जो कार्यक्रम आहे, आपल्याला या ठिकाणी जो जल्लोष करण्याचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे, आरक्षण मिळालं म्हणून त्या आरक्षणाच्या याच्या या लाडू वाटपाच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी या ठिकाणी संयोजकांना विनंती करतो. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.